नमस्कार. हे रव्याचे लाडू कुणीही बनवले तरीही चुकणार नाही. टाईम सेवर आहेत व कमी खर्चात हे लाडू तयार होतात. ही नो फेल रेसिपी आहे. हे लाडू बनवताना आपण 2 सिक्रेट साहित्य वापरले आहे, त्यामुळे लाडूला रव्याची व नारळाची चव येतेच, पण माव्यासारखीही चव येते. लाडू मऊ, खुसखुशीत व माव्यासारखे नरम झाले आहेत. रवा नारळाचे लाडू बनवण्यासाठी आपण 0.75 कप साजूक तूप घेतले आहे. हे 150 ग्रॅम आहे. त्यातील 1/4 कप तूप गरम करूया. गरम तुपात 2 कप बारीक रवा, हा अर्धा किलो आहे. 4 ते 5 मिनिटे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. लाडूसाठी रवा बारीकच घेतला आहे. रव्याचे लाडू म्हटले की पाकाचे टेन्शन येते, पण हे लाडू बनवताना आपण पाक करणारच नाही. ही सर्वात सोपी पद्धत आहे. रवा भाजताना शेवटपर्यंत फ्लेम लो ठेवावी. हा भाजण्यासाठी वेळ जास्त लागतो, पण त्यामुळेच लाडू खायला छान लागतात. रवा भाजल्याचा सुवास यायला सुरुवात झाली आहे. रंगही बदलायला लागला आहे. आता ह्या स्टेजला 1 कप डेसिकेटेड कोकोनट, हे 100 ग्रॅम आहे. 2 मिनिटे भाजून घेऊया. हे लाडू बनवताना आपण 2 सिक्रेट साहित्य घालणार आहोत. ते कोणते हे पुढे सांगितले आहे. 2 मिनिटानंतर हे साहित्य काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात साखर 1.5 कप, ही 350 ग्रॅम आहे. वेलची अर्धा छोटा चमचा बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने पिठी साखर करून घेतली आहे. ही गव्हाच्या पिठाच्या चाळणीने चाळून घेऊया, त्यामुळे त्यात साखरेचे मोठे कण राहणार नाहीत व लाडू खाताना करकर लागणार नाहीत. पिठी साखर घरीच बनवली तर लाडूची चव अजून वाढते, कारण विकतची पिठी साखर कधी करून ठेवली आहे हे आपल्याला माहीत नसते. वर राहिलेली पिठी साखर पुन्हा बारीक करून व चाळून घेऊया. एका मोठ्या ताटात थंड झालेले रवा नारळ, पिठी साखर, मिल्क पावडर 1/4 कप, ही 50 ग्रॅम आहे. चिमूटभर मीठ मिक्स करूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कढईत 2 मोठे चमचे तूप गरम करूया. त्यात बदामाचे काप, काजूचे काप भाजून घेऊया.
मनुके. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते घ्या व ड्रायफ्रूट्सचे प्रमाणही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे तळले आहेत. तुपासहितच मिश्रणात ओतूया. हे गरम गरमच ओतावे. उरलेले सर्व तूप कढईत ओतूया. त्यात अर्धा कप ताजा खवा, हा 100 ग्रॅम आहे. हे फक्त 2 मिनिटे परतून घेऊया. खवा परतल्यामुळे लाडूची चव वाढते व ते खूप दिवस टिकतात. येणाऱ्या रक्षाबंधनला व इतर सणांनाही हे हटके पद्धतीचे रवा नारळाचे लाडू नक्की बनवा. खवा व मिल्क पावडरमुळे लाडूला माव्यासारखी टेस्ट येते. हेही मिश्रणात ओतूया. ड्रायफ्रूट्स व खवा गरमगरमच मिक्स करावा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करूया. तुम्ही रव्याचे लाडू खूप खाल्ले असतील, पण आज जे लाडू आपण बनवणार आहोत ते हटके आहेत. बिना पाकाचे असूनसुद्धा पारंपरिक मिठाईची चव येते. थोडे मिक्स झाल्यावर हाताने व्यवस्थित मिक्स करता येते. ह्यासाठी आपण अर्धा कप दूध घेतले आहे. हे आवश्यकतेनुसार थोडे थोडे घालून मिक्स करूया. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता लाडू वळवूया. वाटीच्या मापामुळे लाडू एकसारखे होतील. ह्यातीलच एक छोटी वाटी भरून मिश्रण घेतले आहे. इथे आपण साखरेचा पाक केला नाही, त्यामुळे चव हलवाईच्या मिठाईसारखीच लागते. पाक न करता केल्यामुळे हे चुकणार नाहीत व कडक तर होणारच नाही. पिठी साखर घातली तरीही हे लाडू कोरडे किंवा भुसभुशीत झाले नाहीत. तुमचा लाडू वळत नसेल तर अजून 1-2 चमचे दूध वापरू शकता. अशा पद्धतीने रवा नारळाचा सुंदर व चविष्ट लाडू तयार झाला आहे. ह्यात मध्यम आकाराचे साधारणतः 22 ते 25 लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला कमी करायचे असेल तर साहित्याचे प्रमाण अर्धेच घ्या. एक तोडून बघूया. लाडू पेढ्यासारखा मौसूद झाला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा झाला आहे. बाइंडिंग परफेक्ट आले आहे, कोरडे झाले नाही. तयार आहे माव्यासारख्या चवीचे मौसूद रवा नारळ लाडू. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.